आपल्या राष्ट्रासमोर सर्वात मोठा एक प्रश्न आहे आता ड्रगचं. आजच्या काळात जर मुंबईमध्ये बघितलं तर हेच सर्वात मोठा इश्यू आहे आणि विशेषतः म्हणजे एमडी आणि गांजा. त्यांचं जे टार्गेट आहे ते टार्गेट आहे स्कूल्स, कॉलेजेस आणि जे युवक वगैरे असतात. Twenty percent of the Indian youth get affected by drugs.
Local ट्रेनमध्ये एक मुलगा बसून ते काही त्यांची चिलम वगैरे असते, तो तिथे ओढत बसला होता.
ड्रग्सचा निषेध करायचा आपल्याला आणि लढायचा आपल्याला. नायक म्हणजे कोण आहे आणि रिअल हिरोज म्हणजे काय.
Hello, hi, this is R J Amol, telecast with R J Amol या शो मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकतेच इलेक्शन पार पडलेत आणि मला अनेक दिवसांपासून अशा एका व्यक्तिमत्वाला भेटायची इच्छा होती जे सक्षमता आहेत, ज्यांचा आवाज दमदार आहे, ज्यांचा भले भले मानतात की ते आल्यानंतर अनेकांचे पाय देखील थरथर कापतात. मी आज ज्यांच्या घरी आहे, ज्यांच्या सोबत आहे, त्यात समीर वानखडे सर.
वंदे मातरम, जय Maharashtra.
सर, दोन दिवस तुम्ही येता मुंबईमध्ये, पण दोन दिवसामध्ये तुम्हाला अनेक लोक येऊन भेटतात. आज तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, इलेक्शन पार पडले, इलेक्शनमध्ये अनेक मुलं जे कार्यकर्ता म्हणून फिरत होते. पहिला विषय मी तुम्हाला याच्यासाठी करतोय कारण तुम्ही ड्रग्सच्या अगदी विरोधात आहात, तुम्ही नशा मुक्त करण्याचा तुमचा प्रयत्न आहे. पण आता पण तुम्ही बघितलं, लाखो रुपये, करोड रुपये इलेक्शनमध्ये ह्या व्यसनाधीश लोकांच्या पारीमुळे त्यांना दिलं गेलं. ह्याच्याकडे ऍज अ समीर वानखडे म्हणून कसं बघताय? कारण तुम्ही नसताना हे झालंय आणि तुम्ही असतात तर मुंबईसाठी ही गोष्ट मला वाटतं कोणी धाडस नसतं केलं.
हे बघा, हे म्हणजे खरं म्हटल्यावर आपल्या राष्ट्रासमोर सर्वात मोठा एक प्रश्न आहे आता ड्रगचं. जर तुम्ही आपले जेवढे मोठे नेते आहेत, आपले प्रधानमंत्री जी आपले आणि त्यानंतर गृहमंत्री, जेव्हा ते बोलतात तर ड्रग बद्दल बोलतात आणि ते खूप सिरियस गंभीर्याने ते सांगतात. दुसऱ्या म्हटल्यावर आजच्या काळात जर मुंबईमध्ये बघितलं तर हेच सर्वात मोठा इश्यू आहे आणि विशेषतः म्हणजे एमडी आणि गांजा. सर्व म्हणजे मुंबई सबर्बन या परिसरामध्ये पण हे इश्यू आहे. आणि जे त्यांचं जे टार्गेट आहे ते टार्गेट आहे स्कूल्स, कॉलेजेस आणि जे युवक वगैरे असतात. आणि जर तुम्ही नार्को टेररिझम ही परिभाषा जर ऐकली असेल, त्याचा अर्थ असा आहे की आपले जे राष्ट्र शत्रू राष्ट्र वगैरे असतात ते डेलिबरेटली मुद्दाम जे आपले युवक असतात त्यांना हे ड्रग्ज वगैरे पुरवतात आणि त्यांची संरचना किंवा स्कीमिंग असतात या लोकांची, so that twenty percent of the Indian youth get affected by drugs. तर फक्त हे सांगू इच्छितो मी की हे शास्त्र म्हणजे खूप सिरियस इश्यू आहे आणि दुर्दैवाने मुंबईमध्ये याचा म्हणजे कन्झम्पशन आणि प्रचार खूप जास्त आहे. पोलीस वगैरे कारवाई करतात, मी पण वाचतो, चेन्नईमध्ये असताना वाचतो की मोठे मोठे केसेस वगैरे करतात ते. आणि त्यानंतर फक्त गरज आहे तर जास्त अवेअरनेसची आणि हंड्रेड पर्सेंट लॉ इम्प्लिमेंटेशनची. लॉ इम्प्लिमेंटेशन आणि अवेअरनेस हे दोन्ही म्हणजे सोबत आलं तर शंभर टक्के याचा कुठे ना कुठे थांबण.
आता नुकता मी एक व्हिडिओ बघितला होता काल परवामध्ये, लोकल ट्रेनमध्ये एक मुलगा बसून ते काही त्यांची चिलम वगैरे असते, तो तिथे ओढत बसला होता. तर एका युवकाने थोडा प्रयत्न केला आणि त्याला कान फोडवला.
पण याकडे जेव्हा कोणी एखादा मुलगा माझ्यासारखा किंवा एक समाजकार्य कोणी करत असेल तर त्याच्यावरती कारवाई केली जाते, म्हणून लोक पुढाकार नाही घेत की या अशा सार्वजनिक ठिकाणी असं करू नये. कोणी बोललं किंवा त्यांच्यावरती हातापाई केली तर उलट
नाही, बरोबर आहे तुमचं. म्हणजे अशी या प्रकारची कंप्लेंट जेव्हा मी एनसीबी मध्ये झोनल डायरेक्टर होतो त्यावेळी पण खूप यायची आम्हाला. तर हे तुमच्या माध्यम माध्यमातून सांगू इच्छितो की आता एकशे बारा तुम्हाला माहिती आहे मुंबई पोलीसचा नंबर आहे आणि दुसरं एक स्पेशल हेल्पलाईन आहे एनडीपीएस करिता, त्याला म्हणतात मानस हेल्पलाईन वन नाईन थ्री थ्री. जर कोणाला असं म्हणजे ड्रग क्राईम वगैरे आढळलं, कोणी सप्लाय करताना आढळलं किंवा कोणीतरी पुरवठा आणि पेडलिंग वगैरे ऍक्टिव्हिटी सापडलं तर ताबडतोब कानुनी म्हणजे कानून न हातात घेऊन ताबडतोब या नंबरवर फोन करायचं, शंभर टक्के कारवाई होणार. दुसरं तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे सांगतो मी की जेव्हा तुम्हाला जर असं वाटतं की तुमची सिक्रेट आयडेंटिटी ठेवायची आहे तुम्हाला, तर तुम्ही ह्या नंबरवर फोन करून किंवा मेल वगैरे पण करू शकता. जर तुमच्या एरियामध्ये परिसरामध्ये कोणी ड्रग विकतोय, रेसिडेंट असोसिएशन असोसिएशन्सला त्रास आहे, लोकांना त्रास आहे, तुमच्या म्हणजे मोहल्लामध्ये तुम्हाला त्रास आहे, तर तुम्ही काय करता, तुम्ही काय करू शकतात की जे सिनियर पी वगैरे आहेत त्यांचं तुम्ही अपॉइंटमेंट घ्या. जर तुम्हाला असं वाटतं की त्यांनी म्हणजे तिथे कारवाई नाही झालेली आहे तर शंभर टक्के जे zonal director, zonal D C P वगैरे असतात, ते these are senior I P S officers or anybody above the rank of D C P. जर तुमच्याकडे चांगली इन्फॉर्मेशन आहे आणि वर्केबल इन्फॉर्मेशन आहे तर हंड्रेड पर्सेंट मला असं वाटतं की कुठलाही आयपीएस ऑफिसर किंवा any senior officer will take action on that. जर तुम्हाला वाटतं की लोअर लेवलला नाही झालं समाधान तुम्हाला, तर वरच्या लेवलवर जायचं आपल्याला and you need to meet the D C P.
बघा, मला असं वाटतं की तुमच्यासारख्या ऑफिसर्सची खूप गरज आहे. आज तुम्ही जिकडेही जाता या कारवाया तुम्ही चालू करता आणि Maharashtra साठी पण ठिकठिकाणी तुमचे एनजीओज आणि तुमच्या माध्यमातून कामं चालू आहेत. आज समीर वानखडे जर मुंबईत असते तर मला वाटतं हे प्रमाण थोडंसं कमी झालं असतं. खूप वाढतंय प्रमाण आहे. कॉलेजेस मुलं, ते तुम्ही जे उदाहरण दिलीत मला त्यामध्ये वगळता एक जाता जाता एक मेसेज काय असेल, कारण सव्वीस जानेवारी आणि सगळ्यांचा एक नवीन वर्ष पण सुरू झालं आहे, तर पहिलाच महिना आहे, रेझोल्युशन कसे असले पाहिजे या दिवसाचे?
दोन दोन गोष्टी सांगू इच्छितो मी. नंबर वन, आता जसं सांगितलं की मुंबई पोलीस, बाकीचे एजन्सीज वगैरे ते पण काम करतात, चांगलं काम करतात. So it is not like that की एव्हरीबडी is working good. आणि एक नॉर्मल सिटीजन असताना I I appreciate their work also. So the message to the youngsters, सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवस आहे आपला, तर दोन मेसेज त्यांच्यासाठी, युवकांसाठी सांगायचं आहे मला. Number one is say no to drugs and yes to life. ड्रग्सचा निषेध करायचा आपल्याला आणि लढायचा आपल्याला ड्रग्स सोबत. दुसरं म्हटल्यावर तुमचे आदर्श कोण असतात आयुष्यात? तुमचे रिअल हिरो जे नायक आपण म्हणतो ते कोण असतात तुमचे? जर तुम्हाला असं वाटत असेल की इन्फ्लुएन्सर्स असेल किंवा नट आणि नटी असेल, ते आर एंटरटेनर्स बेसिकली. आपल्यासारखे जे तुम्ही, जसं तुम्ही आरजे आहात, I am a government officer, so they are also professional and we respect the profession. But लोकांना, युवकांना हे समजायला पाहिजे, नायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, नायक म्हणजे बी आर आंबेडकरजी, नायक म्हणजे कॅप्टन विक्रम बत्रा, कॅप्टन अनुज नय्यर यांना म्हणतात नायक. सो यंगस्टर्स कुठे ना कुठे त्यांना हे समजायला पाहिजे नायक म्हणजे कोण आहे आणि रिअल हिरोज म्हणजे काय. So these are the two messages on Independence, on the Republic Day to.
चलो, thank you आमच्याशी. बघा, आजचा मी पॉडकास्ट नाही करू शकलोय, पण सरांकडनं वचन घेतोय की सर आपण या विषयावरती बोलणार.
शंभर टक्के शंभर टक्के मी ड्रग्ज विषयावर बोलणार.
हो. हा,
आता काय म्हणजे I was not informed also, पण नेक्स्ट टाइम प्रॉपर टाइम वगैरे काढून आपण अ, निवांत बोलू, व्य- व्यवस्थित प्रॉपरली ड्रग्ज बद्दल आपण विस्ताराने बोलू.
खूप सारे विषय बाकी आहेत. ठीक आहे, आणि आपण नक्की बोलूया या विषयावरती.
Absolutely, will talk will talk.
कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्हाला काय जाणून घ्यायला आवडेल आणि भारत हा ड्रग्स मुक्त व्हावा अशा जर तुमच्या आशा असतील तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरात लवकर सरांना आपण भेटूया, अशी डेट पण तुम्ही सांगा, मी सरांच्या संपर्कात राहील. जय हिंद, जय भारत.
जय Maharashtra.